ज्या नरेश अरोरा यांच्यावर रोहित पवारांनी आक्षेप घेतला, त्याच नरेश अरोरा यांच्या बंधूंना सुनेत्रा, पार्थ आणि जय पवार भेटले. पुण्यातल्या सर्किट हाऊसमध्ये त्यांच्याशी चर्चाही झाली. त्यामुळे राष्ट्रवादीच्या अंतर्गत वर्तुळात काही वेगळंच चित्र आहे का? सुनेत्रा पवार विरुद्ध रोहित पवार असा काही राजकीय संघर्ष आहे का? रोहित पवार जी भूमिका घेतायत ती भूमिका सुनेत्रा पवार किंवा एकूणच अजित पवारांच्या कुटुंबियांना मान्य आहे का, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत आणि त्याच प्रश्नांचा वेध घेऊयात या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी एक आठवण, अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहताय BakharLive. तर अजित पवारांच्या अकाली एक्झिट नंतर तब्बल तेरा दिवसांनी रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदांमध्ये रोहित पवारांनी सेलेक्टिव्हली अजित पवारांच्या राष्ट्रवादीतल्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना टार्गेट केलं. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, Chhagan Bhujbal, धनंजय मुंडे यांना समाविष्ट केलं. पण त्या पलीकडे जाऊन रोहित पवारांनी डिझाईन बॉक्स कंपनीचे प्रमुख आणि अजित पवारांचे राजकीय सल्लागार नरेश अरोरा यांच्यावर तीव्र आक्षेप घेतला. अजित पवारांना नरेश अरोरा यांना दिलेलं कॉन्ट्रॅक्ट रद्द करायचं होतं, पण राष्ट्रवादीतल्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांनी नरेश अरोरांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करू नये, त्यांना कॉन्ट्रॅक्टचे पैसे द्यावेत यासाठी अजित पवारांवर दबाव आणला होता. राष्ट्रवादीतल्या चार पाच नेत्यांनी अजित पवारांना एकटं पाडलं होतं. अजित पवार हे सगळं आमच्याशी बोलत होते असा दावा रोहित पवारांनी एका पत्रकार परिषदेत केला होता. रोहित पवारांनी नरेश अरोरा यांच्यावर तीव्र आक्षेप घेतल्यानंतर देखील सुद्धा सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार आणि जय पवार यांनी काल सायंकाळी पुण्यातल्या सर्किट हाऊसमध्ये नरेश अरोरा यांच्या टीमबरोबर चर्चा केली. या टीममध्ये नरेश अरोरांच्या बंधूंचा समावेश होता. या चर्चेचे तपशील जरी बाहेर येऊ शकले नसले तरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड येत्या पंधरा दिवसांमध्ये करायची आहे आणि सुनेत्रा पवार किंवा पार्थ पवार यांच्याच नावावर जवळपास शिक्कामोर्तब करायचंय अशा आशयाच्या बातम्या त्याचवेळी राजकीय वर्तुळात फिरल्या. नरेश अरोरा टीम आणि सुनेत्रा पवार यांच्या भेटी आधी कोल्हापुरातून हसन मुश्रीफ यांनी सुनेत्रा पवार लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष होतील, पण त्याचवेळी प्रफुल्ल पटेल हेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष राहतील असं वक्तव्य करून मोठा राजकीय बॉम्ब टाकला होता. त्या पाठोपाठ नरेश अरोरांच्या टीमनं सुनेत्रा पवार, पार्थ पवार, जय पवार यांची भेट घेतली. या सगळ्या राजकीय घडामोडींचा अर्थ अजित पवारांचं कुटुंब आणि शरद पवारांचं कुटुंब पूर्णपणे वेगळं झालंय का? ते राजकीय दृष्टीने सुद्धा वेगळीच वाटचाल करतायत का? किंवा मुळातच रोहित पवार जी भूमिका घेतायत ते स्वतंत्र लढतायत का? त्यांच्या भूमिकेशी अजित पवारांचं कुटुंब हे सहमत नाही का? असे अनेक प्रश्न कालच्या भेटीवरून तरी सिद्ध झाले.
शरद पवारांच्या कुटुंबाच्या वतीनं बोलणाऱ्या रोहित पवारांनी तीव्र आक्षेप घेऊन सुद्धा सुनेत्रा पवार आणि त्यांच्या मुलांनी नरेश अरोरांच्या टीमबरोबर चर्चा केल्यानं अजित पवारांना नरेश अरोरांच्या बरोबर झालेलं कॉन्ट्रॅक्ट तोडायचं होतं. हा रोहित पवार याबाबत जे बोलतायत ते सगळं कितपत खरं आहे, असे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण होत आहेत. हे सगळी एकूण समीकरणं बघता आणि गेल्या काही दिवसातल्या घडामोडी बघता नेमकं खरं काय आहे हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल आणि काळ हेच त्यावरचं खरं तर उत्तर असेल. मात्र या सगळ्या घडामोडी पाहता आणि रोहित पवारांची ही भूमिका पाहता आणि त्याचबरोबर अजित पवारांच्या कुटुंबियांचीही भूमिका पाहता तुम्हाला काय वाटतंय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.